फोटो तर हे बघा मित्रांनो, अशी होती मेनॉन आतमध्ये. तर ही त्यांची कार आहे. तर हाय मित्रांनो, हे तर हे पहा आता कार आलेली आहे शिवानी मेनॉन यांची. केरळा सुपरस्टार शिवानी मेनॉन यांची कार येत आहे. खास माझे मित्र सुभाष, म्हणजे ज्यांचे आज दुकानाचे उद्घाटन आहे त्या जोडीदाराचे नाव, त्या मालकाचे नाव सुद्धा सुभाष आहे. तर अशा यांच्या दुकानाच्या ओपनिंगसाठी शिवानी मेनॉन ही नटी आलेली आहे आणि त्या नटीचा छोटासा व्हिडिओ आपण इथं टाकत आहे. चॅनलवर व्हिडिओ संपूर्ण बघा. छोटासा व्हिडिओ मी व्हिडिओ मोठा आहे पण मी छोटा छोटा करून तो कट करून या ठिकाणी टाकला आहे. लाईव्ह आपण घेतलीच होती, सर्वांनी पाहिले असेल लाईव्ह. तर शिवानी मेनॉन ची कार आता आलेली आणि बघा उतरली, उतरून सर्वांना हस्तांदोलन करत आहे. सर्व लेडीज समोर, लेडीज सोबत, नवीन नवीन नेत्यासोबत. किती जरी मोठं नेता असलं जरी बघा नटी आली म्हणले की त्यांच्या चेहऱ्यावर हसू, स्मित हास्य कसं येतंय बघा. किती जरी मोठं नेता असलं, गावातले मोठे पुढारी असले तर हे बघा लेडीज सोबत हस्तांदोलन चालू आहे नटीचे. तर अशी ही नटी शिवानी मेनॉन आपल्या गावात आज आलेली आहे आपल्या जोडीदाराच्याच दुकाना दुकानाच्या ओपनिंगसाठी. एक मस्त चुडीदारचं सर्वच कपडे मिळतात त्या दुकानात, पण खास करून चुडीदार असणार आहेत जास्त करून, कारण त्याने दुकानाचं नाव दिले चुडीदार स्पेशल म्हणून. असं दुकानाचा आपण पुन्हा कधीतरी व्हिडिओ काढू, पण आज फक्त खास नटीसाठी शिवानी मेनॉन यांच्यासाठी छोटासा व्हिडिओ. तर आता यांची प्रार्थना सुरू झाली आहे बघा. आता मल्याळममध्ये प्रार्थना आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काय समजणार नाही सर्वांना, आपल्या मराठी प्रेक्षकांना, म्हणून आपलं मी तुम्हाला बोलून दावत आहे. तर ही प्रार्थना चालू आहे आणि प्रार्थना झाल्यानंतरच आरती लावली जाईल. पण मला ते आरती लावलेला मी व्हिडिओ लाईव्ह धरली होती आपण, तर लाईव्ह सर्वांनी पाहावी, कारण ज्यावेळी नटे आले होते आल्यापासून शेवटपर्यंत मी लाईव्हच धरली होती. वीस पंचवीस तीस मिनिटाची अशी अर्धा तास अर्धा तास तरी लाईव्ह होती, पण कधी कधी कट होती, त्याच्यामुळं छोटासा व्हिडिओ परत धरला अधूनमधून आणि तोच व्हिडिओ तुमच्यासमोर ठेवत आहे. तर ही पहा शिवानी मेनॉन नटी केरळा केरळमधील, आपण त्यांच्यासोबत फोटोशूट केले आहे, ते पण पहा शेवटी. तर व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर त्यांच्यासोबत केलेलं फोटोशूटही तुम्हाला पाहायला मिळेल. माझ्यासोबत त्यांनी फोटोशूटही केले आहे शिवानी मेनॉन या नटीने, तर ते पाहण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघत राहा. जास्त मोठं नाही, मी सारखा म्हणतो संपूर्ण बघत राहा, पण बारकाच व्हिडिओ आहे, पण सांगितलेलं बरं. समजा ह्या इथंपर्यंत बघितलं असेल त्यांना पाहता येणार नाही फोटोशूट केलेलं, तर व्हिडिओच्या शेवटी फोटोशूट आहे, तर नक्कीच तर हे पहा आता. तर हे बघा मित्रांनो, अश्वती मेनन आतमध्ये. तर ही त्यांची कार आहे. आपण बघत आता अश्वती मेननची ही कार मस्तपैकी कारमधून आली. आता ती माघारी जाणार आहे. लोक निघाले ती अश्वती मेनन. तर या दुकानाच्या ओपनिंगसाठी आलेले होते अश्वती मेनन. पण फोटो काढायचा आहे. फोटो. चला, आपण फोटो काढून घेतो. चला, निघाली आता.
മോളെ കയറി, ഫ്രണ്ട് കയറി.
അത് ഏതിനകത്തെങ്കിലും.